या बातमीनंतर एक ताजी बातमी बुलेटिनमध्ये येते. सध्या जाणीवपूर्वक जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण लोकशाही विरोधी वागलं की लोक त्याचं उत्तर देतात, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. पद्मविभूषण पुरस्काराच्या निमित्तानं पवारांनी महाराष्ट्रवनशी बातचीत केली. त्यावेळी बोलताना शरद पवार यांनी हे वक्तव्य केलंय. कृषी मंत्री म्हणून काम करत असताना सगळ्यात जास्त समाधान मिळाल्याचं मत सुद्धा शरद पवार यांनी व्यक्त केलं.
आज आपल्याबरोबर जी व्यक्ती आहे त्यांची ओळख करून द्यायची गरज नाही आणि त्यांच्याशी कशाबद्दल बोलतोय हे सांगायची गरज नाही. अर्थातच पवारसाहेब आपल्याबरोबर आहेत. सर, पद्मविभूषण मिळणं हे एक अनेकांसाठी प्रचंड मानाची गोष्ट असते, अर्थात तुमच्यासाठी असणार, पण एक जेव्हा अनेक पुरस्कार, अनेक पदं, अनेक टप्प्यांवरती तुम्ही भूषवलेली आहेत, त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती तुमच्यासाठी याचं महत्त्व काय आहे नेमकं?
की हा शेवटी देशानं दिलेला आहे. ज्या देशात आपण जन्मलो, ज्या देशात आपण काम करतो, त्या देशात सगळ्यात महत्त्वाचं म्हणून ओळखले जाणारे जे पुरस्कार 2-3 आहेत त्याच्यापैकी एखादा पुरस्कार हा तुम्हाला मिळतो. याचा अर्थ तुमच्या कामाला एक राष्ट्रीय पातळीवर एक प्रकारची कुठली संमती किंवा मान्यता मिळाली आणि ही गोष्ट केव्हाही समाधान करणारी अशा प्रकारचीच आहे आणि त्याबरोबर आणखी नव्या उमेदीनं काम करायला प्रोत्साहन देणारी आहे.
सर, तुम्ही हा पुरस्कार अर्पित करताना असं सांगितलं की कृषी क्षेत्रातल्या तुमचं जे योगदान होतं किंवा इतर जी कामं, जो लढा तुम्ही आतापर्यंत दिलेला आहे त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हा पुरस्कार मिळतोय आणि त्याच सगळ्या खडतर प्रवासालाही तुम्ही हा अर्पण करताय. काय सांगाल, तुमच्यासाठी कृषी मंत्री म्हणून खास करून राहिलेला जो काळ होता तो खूप आव्हानाचा होता आणि आज ही परिस्थिती बदललेली आहे. पुरस्कार मिळतानाही कदाचित तुम्हाला हेच सांगितलं गेलं.
असं की मी राज्यात आणि देशात अनेक खात्यात काम केलं. राज्यामध्ये मी शिक्षण मंत्री होतो, राज्यामध्ये मी गृहमंत्री होतो, राज्यामध्ये मी उद्योगमंत्री होतो, राज्यामध्ये मी मजूर मंत्री होतो, चीफ मिनिस्टर होतो किंवा देशामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये मी कृषीमंत्रीसुद्धा होतो. कृषीमंत्री म्हणून राज्यात काम करताना आणि देशात काम करताना तुम्हाला जो प्रश्न विचारला की कोणत्या मंत्रालयात तुम्हाला सगळ्यात समाधान मिळालं, तर मला समाधान कृषी मंत्रालयात मिळालं. आणि त्याचं मुख्य कारण की त्याच्यातून काही क्रिएशन काही घडतं आहे. म्हणजे तुम्ही गृह खात्याचा जर मंत्री असला तर अधिकार मोठा असेल, सॅल्यूट मिळेल सगळीकडे, पण क्रिएशन काय, लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती तुम्ही सांभाळली उत्तम हे म्हणता येईल. पण शेती उत्पादनातून या देशातल्या एवढ्या मोठ्या कोट्यवधी लोकांचा भुकेचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी शेतकऱ्यांच्याकडून काही योगदान मिळत आहे, याचा इतका आनंद कुठल्या गोष्टीचा नाही.
पंचाहत्तरीच्या निमित्तानेही तुम्ही तुमच्या सगळ्या प्रवासाला उजाळा दिला होता. आज पुन्हा एकदा कदाचित तेच सगळं आठवत असेल. अगदी बारामतीपासून दौंडपर्यंत, म्हणजे तुम्ही तिथे दौंडचेही लोक आठवणी सांगतात.
असं की शेवटी अधिक लोकांच्याशी समरस राहणं म्हणजे कोणाकोणाला कशाचं वेड असतं, मला लोकांचं वेड आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे लोकांच्या जास्त जाणं, समजून घेणं, अनेकांच्याकडनं शिकता येतं. साधी माणसंसुद्धा खूप काहीतरी शिकून जात असतात आणि त्यांच्याशी सुसंवाद ठेवणं याचं एक मानसिक समाधान होत असतं, त्यांची मदतही होत असते. मगाशी तुम्ही सांगितलं की दौंडच्या बाजारात मी जात होतो. खरं आहे, मी शाळेत असताना दौंडच्या बाजारात भाजी विकायला गेलो, पण त्या भाजी विकायला जात असताना मला सगळ्यात आनंद कधी झाला, 67 साली मी जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा त्या मार्केटमध्ये इतर भाजी विकणारे जे लोक होते ते माझे प्रचारक झाले की आपला माणूस कोणतरी येतो म्हणून. ते कशाची अपेक्षा न करता अशांनी इतका प्रचंड प्रतिसाद दिला की मला सहज विजय होता आला. आणि त्यामुळे सुसंवाद सामान्य माणसाशी ठेवणं ह्याचा आनंद असतो, त्याचा लाभही असतो. मला ह्या दोन्ही गोष्टी सतत मिळाल्या.
कसं बघता तुम्ही सध्याच्या परिस्थितीकडे?
मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये लोकशाही ही या देशातल्या सामान्य माणसांनी जतन केलेली, आम्ही राजकीय नेत्यांनी नाही. या देशातला माणूस लोकशाही ही जीवननिष्ठा म्हणून मानणार आहे. त्या लोकशाहीच्यासाठी माध्यमातून ते आम्हाला शक्ती देतात आणि त्या लोकशाहीपासून आम्ही दूर केलं तर आम्हाला अक्कलही शिकवतात. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण आणीबाणी. इंदिरा गांधींच्या पाठीमागे देश सबंध उभा राहिला, पण इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या संदर्भात निर्णय घेतल्याच्या नंतर त्याच देशातल्या नागरिकांनी इंदिराजी स्वतः किंवा संजय गांधी आणि सबंध काँग्रेस पक्ष, मी त्यावेळेला काँग्रेस पक्षात होतो, आम्हा सगळ्यांचा पराभव केला. आणि त्यानंतर ज्यांच्या हातात देशाची सूत्र दिली त्या जनता पार्टीला देश चालवता आला नाही हे ध्यानात आल्यावर पुन्हा त्यांनाही सत्तेतून बाजूला केलं, पुन्हा इंदिरा गांधींना संधी दिली. याचा अर्थ या देशातले लोक आम्ही शहाणपणाने वागलो नाही तर आम्हाला धडा शिकवतात, आम्ही शहाणपणाने वागण्याची तयारी ठेवली तर पुन्हा संधी देतात. आणि या सगळ्या दृष्टिकोनामुळंच या देशातली संसदीय लोकशाही पद्धती टिकलेली आहे. आजच्या काळामध्ये सुद्धा आज ही लोकशाही टिकवण्याच्या संबंधीची जबाबदारी सर्व राजकीय पक्षातल्या सगळ्या घटकांची आहे. कुठे ना कुठेतरी काही गोष्टी घडतात. अलीकडच्या काळामध्ये जात, धर्म याहून एक समाजासमाजामध्ये अंतर निर्माण करण्याची काळजी काही लोकांच्याकडून घेतली जाते. तर त्या गोष्टीला कुठल्या परिस्थितीत आवर घातला पाहिजे, विरोध केला पाहिजे. वेळप्रसंगी त्याची किंमत द्यावी लागली तर किंमत देण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि ती आज राष्ट्रीय गरज वाटते मला.
पंच्याहत्तरी तुमची झालेली आहे, 50 वर्ष संसदीय कारकिर्दीची तुमच्या कारकिर्दीला झालेली आहे.
असं आहे की मी वास्तविकतेचं भान ठेवणारा माणूस आहे. माझा लहान पक्ष, लहान पक्षाच्या संख्येवर, शक्तीवर हे असले काहीतरी फलाबिलाच्या अपेक्षा ठेवण्यात काही अर्थ नसतो. तो कोणी आमच्या कोणाच्या डोक्यातही नाही आहे. आपण पुढे ज्या विचारानं चालू त्या विचारानं काम करत राहू.
पुण्याहून प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र.